महिलांसाठी उपयुक्त टिप्स. नमस्कार, तर आज आपण महिलांसाठी उपयुक्त टिप्स पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. एक नंबर, इडली नीट फुगून न येता कडक किंवा दडब दडदडीत जाड होत अस असतील तर इडली बॅटर तयार करताना त्यात एक वाटी भिजवलेले पोहे घालावेत. या भिजवलेल्या पोह्यामुळे इडल्या फुगून येण्यास मदत होते. दोन नंबर, आलू पराठा करताना सारण सैलसर झालं तर ते सारण काही वेळा एका स्वच्छ सुती कपड्यावर पसरवून ठेवा. असं केल्यामुळे कपडा पराठ्यामधले अतिरिक्त पाणी शोषून घेईल. तीन नंबर, चहा घेण्यापूर्वी जर आपण दोन घोट पाणी प्यायलं तर यामुळे तोंडातली लाळ पाण्यात मिसळून आपल्या पोटात जाते. या लाळेमुळे लिव्हरमधील असे काही घटक ॲक्टिव्ह होतात जेणेकरून मग चहा प्यायला तरी ॲसिडिटी वाढत नाही. चार नंबर, अनेक प्रकारची फळे फुलं देणाऱ्या वनस्पतींच्या कुंडीत आपण मा माचीसच्या काड्या खोवू शकतो. यामुळे झाडे कधीच खराब होणार नाहीत आणि त्यांना खूप चांगले उत्पादन मिळेल, तसेच त्यांची वाढही चांगली होईल. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोपांना सर्वात रोपांना येणाऱ्या फा फुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचा रोग येण्याची समस्या निर्माण होणार नाही किंवा त्याची वाढ थांबणार नाही. पाच नंबर, इडली चविष्ट आणि स्पंजी होण्यासाठी पॉलिश न केलेले उडीद डाळ वापरा. मात्र ही डाळ थोडी काळपट असल्यामुळे ती स्वच्छ करताना हातावर चांगली चोळून स्वच्छ करा. सहा नंबर, कढी फाटल्यास मुख्य कारण मीठ असतं. जेव्हा आपली कढी पूर्णपणे बनून तयार होते तेव्हा सगळ्यात शेवटी कढीमध्ये मीठ घालावे. सर्वप्रथम कढी मंद आचेवर व्यवस्थित उकळून घ्यावी. त्यानंतर त्यात चवीनुसार मीठ घालावे. मोजून पंधरा सेकंद चमच्याने कढी हलकेच ढवळून घ्यावी, तर त्यानंतर गॅस बंद करावा. यामुळे कढी न फुलता चविष्ट होते. कढी बनवत असताना त्यात सुरुवातीला फोडणीमध्ये मीठ घालू नये. सर्वात शेवटी का कढीमध्ये मीठ घाल घातल्याने शक्यतो कढी फुटत नाही. सात नंबर, प्रसादात केळी घालताना पिकलेलीच केळी घालावीत. कच्ची केळी घातल्यास शिरा दीर्घकाळ न टिकता लवकर खराब होऊ शकतो. आठ नंबर, कोणताही पराठा करताना सारण पातळ झाल्यास अशावेळी कणीस जरा जास्त घट्ट भिजवा. कणकेचा उंडा किंवा गोळा मोठा घ्या, त्यात सारण थोडंसंच टाका आणि मग पराठा लाटा. नऊ नंबर, घरात पा पाळी ये पाली येत असतील तर कॉफी पावडर आणि तंबाखूचा वास पालीवर असह्य असतो. कॉफी पावडरमध्ये थोडी तंबाखू मिक्स करून ती घराम घरातील कोपऱ्यामध्ये किंवा आणि जिथे पाल दिसतात तिथे ठेवा किंवा याच पाणी याचं पाणी बनवून ते कोपऱ्या कोपऱ्यात शिंपडा. या मिश्रणाचा वास पालींना असह्य होत नाही आणि त्यामुळे त्या त्या जागेपासून दूर राहतात. हा उपाय अगदी सोपा आहे आणि पा पाला पालीपासून मुक्तता मिळवण्यास मदत करतो. दहा नंबर, शिरा बनवताना त्यात दूध घालताना ते दूध गरम करून मगच घालावे. गरम दुधाचा वापर केल्याने रवा फुलून येण्यास मदत होतो. शक्यतो प्रसादाचा शिरा बनवताना गाईच्या दुधाचा वापर करावा. अकरा नंबर, कढी बनवत असताना आपण बेसनाचा वापर करतो. ताकात किंवा दह्यात बेसन मिसळून त्याचे एकजीव मिश्रण तयार करतो. काही जण फोडणीमध्ये ताक किंवा दही घातल्यानंतर त्यात बेसन घालतात. असे केल्याने कढी फुटते. त्यामुळे कढी फुटू नये यासाठी एका बाऊलमध्ये ताक आणि दही घेऊन त्यात बेसन घालून हे मिश्रण एकजीव करून घ्यावे आणि मगच या मिश्रणाला फोडणी द्यावी. चुकूनही फोडणीमध्ये ताक घातल्यावर बेसन घालू नये, यामुळे कढी फुटते. बारा नंबर, तुम्ही मुरुमाची त्रस्त असाल तर शतावरीच्या मुळा मुळाची पेस्ट चेह चेहऱ्यावर लावा. मुरूम नाहीसे होऊन चेहऱ्यावर ग्लो येईल. शतावरी पावडर दुधात मिसळून त्याचा लेप चेहऱ्यावर लावा. शतावरीमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट ग्लुटाथिओन नामक घटकामुळे चेहऱ्यावर मुरूम पुन्हा येत नाहीत. तेरा नंबर, कारल्याचा कडूपणा कमी करण्यासाठी कारलं सोलून कापून घ्यावं. कारल्यावर थोडं मीठ आणि कणिक टाकावी. एक तासाने कारल्याचे तुकडे कारल्याचे तुकडे पाण्याने धुवून मग फोडणीस घालावेत. चौदा नंबर, मेथीच्या भाजीला मुळातच थोडासा कडवटपणा असतो. मेथीची भाजी विकत घेताना जर जास्त जा जाड पाने व गडद हिरवा रंग, उंचीला वाढलेली भाजी व बाजूला न फुटलेली पानांची सरळ जाड काठी काडी असेल तर अशी भाजी जास्त कडवट लागते. याउलट उंचीला छोटी, एकाच मुळातून अनेक पालवी फुटलेली, एकदम कोवळी पाने, त्याच्या काड्या बारीक असलेली अशी भाजी विकत घेतल्यास ती चवीला जास्त कडवट लागत नाही. पंधरा नंबर, शेपू अँटी ऑक्सिडंटमध्ये समृद्ध असतात आणि त्यामध्ये कॅलरीचे प्रमाण देखील कमी असते. हे शरीरातील ब्लड सर्क्यु ब्लड सर्क्युलेशनची पातळी कमी करण्यास मदत करते. आपण आपल्या सकाळच्या चहामध्ये किंवा ग्रीन टीमध्ये शेपूची पाने मिक्स करून पिऊ शकता. हे पाने मिक्स करून पिऊ शकता. हे चरबी बर्न करण्यास मदत करते. दररोजच्या आहारात शेपूचा समावेश केल्याने वजन कमी होण्यास मदत होते. सोळा नंबर, मेथीचे पराठे करताना मेथी थोडी परतून घेतल्यास मीठ पीठ मळणे सोपे जाते. पीठ एकजीव होते आणि पराठे कोरडे आणि कडवट न होता अतिशय लुसलुशीत होण्यास मदत होते. सतरा नंबर, साबुदाणा खिचडी मऊ आणि मोकळी होण्यासाठी साबुदाणा भिजत घातल्या घातल्यापूर्वी साबुदाणा मंद आचेवर थोडा वेळ भाजून घ्या. अगदी थोडा, पाच ते आठ मिनिटं. गार होऊ द्या. पंधरा मिनिटांनी मग धुवून भिजत ठेवा. गरम असताना पाणी ओतायचं नाही, नाहीतर खिचडी गचका होता होणार. भाजून गार करून साबुदाणा भिजवला तर खिचडी शंभर टक्के मोकळी पण मऊच होणार. अठरा नंबर, पुरण शिजवताना हरभरा डाळ बरोबर थोडे तांदूळ किंवा एक चमचाभर तूर डाळ टाकली तर पुरण चांगले घट्ट व छान शिजते. तुरीच्या डाळीमुळे कटही चांगला होतो येतो.
एकोणीस. मेथीची कोणत्याही प्रकारची भाजी करत असाल तर त्यात थोडीशी चवीपुरती साखर घातली तर हा कडवटपणा दूर होण्यास मदत होते. वीस नंबर. मसाले भात बनवताना भाज्यांसोबत थोडेसे शेंगदाणेही घालावेत. भाताची चव अप्रतिम लागते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा. Thank you.